नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अशोक मगर तुमचं आपल्या ज्ञान अकॅडमीवरती सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. चला मित्रांनो, एक खुशखबर आहे, एक मोठी भरती त्या ठिकाणी पदभरती त्या ठिकाणी आलेली आहे. ती कोणती आहे तर या ठिकाणी शासकीय वैद्यकीय जे महाविद्यालय आहे या महाविद्यालयामध्ये भरती आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये मोठी भरती त्या ठिकाणी आहे. हे आहे कुठलं तर घाटी परिसर छत्रपती संभाजीनगर एक रुग्णालय आहे, त्यामध्ये आलेली ही काय आहे मित्रांनो, भरती आहे. आता या भरती संदर्भामध्ये ज्या काय महत्त्वाचे मुद्दे आहे ते महत्त्वाचे मुद्दे आपण त्या ठिकाणी पाहणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये एकूण पदसंख्या चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समक्ष पदे जी आहेत ते 30 पदे आहेत. त्यानंतर आया यांचे पदे त्या ठिकाणी किती आहे मित्रांनो, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते 2 पदे आहे. माळीसाठी 7 पदे आहे. प्रयोगशाळा परिचर त्या ठिकाणी 18 पदे त्या ठिकाणी आहे मित्रांनो. एकदा आपण बघू, त्यानंतर आपण डिटेल बोलू. त्यानंतर आहे चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समक्ष पदे 285 पदे त्या ठिकाणी आहे. त्यानंतर काय आहे, वायलर चालक 1 पद आहे, पानक्या 1 पद आहे, ड्रेसर 2 पद आहे, माळी परत 4 पदे आहे, नाभिक 6 पदे आहे. अशा पद्धतीची वर्ग 4 गट ड ची पदभरती त्या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. आणि या संदर्भामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जो काही सिलेबस आहे त्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी, GS आणि इंग्रजी अशा पद्धतीचा सिलेबस त्या ठिकाणी आपल्याला आहे मित्रांनो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या संदर्भामध्ये जे काय महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मुद्दे आपल्याला हायलाइट करायचे आहे. आता या संदर्भामध्ये तुम्हाला सांगितलं गेलेलं आहे, महिलांसाठी जे आरक्षण आहे या आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्यांनी अर्जामध्ये न चुकता महाराष्ट्राचे अधिवास असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे व महाराष्ट्र शासन महिला बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक दिनांक 4/2024 अन्वये खुल्या गटातील महिलांकरिता आरक्षित असलेल्या पदावरती निवडीकरिता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राची अट रद्द करण्यात आली आहे. अनुसूचित जाती व जमाती वगळता अन्य मागास प्रवर्गातील महिलांकरिता आरक्षित असलेल्या पदावरील निवडीसाठी दावा करून इच्छिणाऱ्या त्या प्रवर्गासाठी इतर बहुजन कल्याण विभाग तसेच विभागाकडून विहित करण्यात आलेलं नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक त्या ठिकाणी आहे मित्रांनो. तर या संदर्भामध्ये ते डॉक्युमेंट जे आहेत ते डॉक्युमेंट आपल्याला पूर्ण त्या ठिकाणी लागणार आहेत मित्रांनो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असणारा जो आपल्याला सिलेबस आहे हा सिलेबस महत्त्वाचा आहे. वेगवेगळ्या संदर्भामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण जाहिरात या ठिकाणी मित्रांनो आहे, ही आपल्या तुम्हाला टेलिग्राम या चॅनलवरती त्या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो, बरोबर आहे. तर पूर्ण ही जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. आता या संदर्भामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची जी काय त्या ठिकाणी सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, ह्या महत्वाच्या आपल्याला त्या ठिकाणी पाहायच्या आहेत. सगळ्यात महत्वाचा आपल्याला जो आहे तो पाहायचा आहे अभ्यासक्रम आणि या अभ्यासक्रमाला संदर्भामध्ये ज्या काय गोष्टी होणार आहे त्या गोष्टी त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, बरोबर आहे. हा चला, या संदर्भामध्ये जे काय आहे आपल्याला सांगितलं गेलेलं आहे, उमेदवार असेल किंवा जे काय असेल, हा सर्वात महत्वाचा ढाचा आपल्याला पाहायचा आहे मित्रांनो. आता सांगितल्या काय गेलेलं आहे लक्षात घ्या की या ठिकाणी परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगाने काही सूचना आपल्याला त्या ठिकाणी दिलेल्या आहे. आता लक्षात घ्या, पहिला मुद्दा लक्षात घ्यायचा आहे, परीक्षेचा कालावधी 2 तास आहे, म्हणजे 120 मिनिटं आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. परीक्षा ही ऑनलाईन कॅम्प्युटर बेस होणार आहे, म्हणजे कॅम्प्युटर जसं MSCIT चे पेपर होतात तशा पद्धतीने ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. परीक्षेची प्रश्नपत्रिका वास्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असतील, म्हणजे एक प्रश्न त्याला 4 ऑप्शन असणार आहे. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास 2 गुण असणार आहे, म्हणजेच 100 प्रश्नाला 200 गुण त्या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. हा सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे, बरोबर आहे. त्याच्या संदर्भामध्ये त्या गोष्टी आपल्याला महत्वाच्या ठरलेल्या आहेत. ओके, या संदर्भातल्या सर्वात महत्वाच्या गोष्टी महत्वाच्या आहे मित्रांनो. त्या संदर्भामध्ये एक मुद्दा परत आहे, काय आहे, चला, बरोबर आहे. आता आपण त्या सिलेबस बद्दल थोडं बोलणार आहे, त्यासाठी आलोय आपण. पहा, पदाचे नाव त्या ठिकाणी आहे गट समक्ष पदे व इतर संवर्गातील पदे होणार आहे. मग त्यामध्ये आपल्याला सिलेबस दिलेला आहे मित्रांनो. पहिला सिलेबस आहे मराठी विषय आहे, त्यानंतर इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आहे, बौद्धिक चाचणी व अंकगणित आहे. मग या संदर्भामध्ये जो काय सिलेबस आपल्याला दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला मराठीचा सिलेबस घ्या पाहावा लागणार आहे. आणि हे जे महत्वाचे मुद्दे आहे, कारण ही जी कंपनी घेणार आहे TCS, IBPS ज्या कंपन्या घेणार आहेत यांच्या संदर्भामध्ये मराठी सर्वात महत्वाचा विषय त्या ठिकाणी ठरतो मित्रांनो, बरोबर आहे. मग त्यामध्ये 25 प्रश्न आहे, त्याला 50 गुण असणार आहे. इंग्रजीचे 25 प्रश्न, त्याला 50 गुण असणार आहे. सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण आहे आणि बौद्धिक चाचणी अंकगणित 25 प्रश्न 50 गुण आहे. असे एकूण प्रश्न 100 आपल्याला विचारला जाणार आहे आणि 200 गुणांची परीक्षा त्या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा त्या ठिकाणी होणार आहे आणि तुम्हाला जो काय दिला जाणारा वेळ आहे तो 2 तास वेळ त्या ठिकाणी दिला गेलेला आहे, बरोबर आहे. तुम्हाला केंद्र त्या ठिकाणी निवडता येतील. प्रस्तुत परीक्षेकरिता परीक्षा केंद्राचा तपशील जो आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी भरावा लागेल, सादर करावा लागेल. आणि गट जे आहे त्याला जे काय खुला प्रवर्ग आहे त्यासाठी 1000 रुपये चलावण आहे आणि राखीव गट आहे त्यासाठी 900 रुपये चलावण त्या ठिकाणी भरावं लागणार आहे मित्रांनो, बरोबर आहे. इथपर्यंत या गोष्टी. आणि हा सर्वात महत्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की लास्ट डेट पर्यंत थांबू नका फॉर्म भरण्यासाठी. सुरुवात झाली आपली परीक्षा त्या ठिकाणी आहे, आपल्याला फॉर्म भरायला या ठिकाणी अर्ज सादर करण्याचा कालावधी 5 6/2025 रोजी त्या ठिकाणी सुरू झाला. म्हणजे 5 तारखेपासून याचा कालावधी 5 तारखेपासून सुरू झालेला आहे. 5 जून या तारखेपासून सुरू झालेला आहे मित्रांनो. तो कधीपर्यंत आहे? 24 जून 2025 पर्यंत त्या ठिकाणी तो कालावधी असणार आहे. मग एवढ्या कालावधीच्या आतमध्येच आपला फॉर्म त्या ठिकाणी काय करायचा, भरून घ्यायचा मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याची दिनांक दिलेले 24/6/2025, म्हणजे 24 तारखेपर्यंत त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. परीक्षेचे दिनांक व कालावधी त्या ठिकाणी आपल्याला जी काय आपली वेबसाईट, त्यांची वेबसाईट दिलेली आहे gmcaurangabad.com, यावरती आपल्याला ती जी काय आहे माहिती उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारांना प्रवेशाद्वारे कळवण्यात येईल. ह्या गोष्टी त्या ठिकाणी आहे. म्हणजे आपल्याला फॉर्म भरायचा आहे मित्रांनो, आणि फॉर्म भरणं झाला की आपल्याला हॉल तिकीटसाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. परीक्षा कधी होतील, काय होतील ते त्या ठिकाणी सांगतील. मग अशा पद्धतीचा या संदर्भामध्ये ही पूर्ण जाहिरात मित्रांनो या ठिकाणी आहे आणि वेगवेगळ्या संदर्भातले गट ड व गट क चे पदे त्या ठिकाणी आहे. ही पूर्ण जाहिरात मित्रांनो आहे आणि आपल्याला तयारीला लागायचं आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट की आपली जी काय परीक्षा होणार आहे ती TCS IBPS या संदर्भामध्ये घेणार आहे मित्रांनो, बरोबर आहे. आणि या संदर्भामध्ये आपण जे काय झालेले TCS चे असेल, IBPS चे असेल, त्या संदर्भामध्ये TCS चे झालेले पेपर आहेत, त्या पेपरचं विश्लेषण आपण आपल्या चॅनलवरती घेतोय मित्रांनो. त्यामुळे त्या ठिकाणी जे सेशन आहे ते त्या ठिकाणी हजर राहायचं मित्रांनो, तुमचा त्यामध्ये फायदा होईल. परत भेटूया अशीच ऍड आल्याच्या नंतर. या ठिकाणी दुसरी ऍड आली, त्याचं विश्लेषण आपण घेऊ चांगल्या रीतीने, यापेक्षाही चांगल्या रीतीने आपण त्याचं पूर्ण विश्लेषण, सखोल विश्लेषण घेऊ. तोपर्यंत मी या ठिकाणी थांबतो मित्रांनो. जय हिंद.